जय शिवाय आदिशक्ती भवानी उभ्या हिंदुस्तानला स्वाभिमानानं जगावं कस हे शिकवणारे छत्रपती शिवाजी महाराज आणि त्या स्वाभिमानासाठी शेवटच्या श्वासापर्यंत लढावं कसं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराजांना आधी अभिवादानं करतो आदरणीय पवार साहेब प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब अध्यक्ष आमच्या लोकसभेच्या घटनेच्या तुटल्या सुळे मंचावरील सर्वच मान्यवर आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अडचणींचा आभाळ तोलायला आणि संकटाचं वादळ झेलायला सिद्ध असलेल्या पवार साहेबांबरोबर ठाम पडे उभे हो असल्या तुम्ही सगळे खरं तर ता। बाहेर पाऊस खूप पडतोय असं म्हणतात की पाण्याचा पाऊस पडला की मातीचा चिखल होतो आणि ईडी सीबीआय स्वार्थाचा पाऊस पडला की निष्ठेचा चिखल होतो हे आज महाराष्ट्राचा आणि जेव्हा या मुघावर चिखलामध्ये उभं राहून पुन्हा महाराष्ट्राच्या भवितव्यासाठी संघर्ष योद्धा उभा राहतो त्याला साथ द्यायला इतका मोठ्या संख्येला आपण उभे आहात त्याबद्दल सगळ्यांचं मनापासून आभार मानतो सगळ्यांना मनापासून अभिवादन करतो पण हे नेमकं का होतं जे रविवारी घडलं हे पहिल्यांदा घडलं नाही हे देशात पहिल्यांदा घडलं नाही हे राज्यात पहिल्यांदा घडलं नाही हे वारंवार घडतंय हे वर्षभरापूर्वी महाराष्ट्रात घडलं त्याच्या आधी मध्य प्रदेशात घडलं त्याच्या आधी कर्नाटक मध्ये घडलं हे का घडतंय हे घडलं म्हणून लढत बसणाऱ्यांमध्ये आम्ही नाही हे का घडलं याचा विचार करायला हवा हे जेव्हा घडतं जेव्हा वाट सोडली जाते तेव्हा दोन असतात वाट सोडायला एक तर शॉर्टकटी पोचू हे आमिष असत नाहीतर पुढे पकडलं जाऊ हा धोका असतो तर आमिष आणि धोका या दोन्ही गोष्टी सोडून जे त्या वाटेवर कायम राहतात त्यांच्या पाठीमागत तत्वांची आणि नैतिकतेची बैठक असते हे सगळ्यात महत्वाची बाब आहे म्हणजे आज अनेक जण म्हणतील म्हणतही असती की आमच्या विठ्ठलाला बडव्यांनी घेरलं फार सोपं तो वाक्य झालंय आमच्या विठ्ठलाला बडव्यांनी घेरलं मला वाटतं या महाभागाला कदाचित पंढरीचा पांडुरंग समजलाच नाही

कारण जर याच पद्धतीनं पक्ष फोडले गेले माणसं पळवली गेली विचारधारा बदलल्या गेल्या तर राजकारणातली नैतिकता विश्वासार्हता जबाबदारी आणि सर्वसामान्य मतदारांनी जो विश्वास ठेवून मतदान केलंय त्या विश्वासाचं काय होणार हा प्रश्न ते फक्त सांगतो मला जे वाटलं प्रामाणिकपणे मी आतापर्यंत कधी ऐकलं नाही मी आतापर्यंत पत्करली पण मला रोज जेवण दिलं असं अभिमानानं सांगताना मी कधीच ऐकलं नाही उलट माझ्या बापांनी बापा स्वाभिमानानं बापा रोज पंचपक्वान नाही पण चटणी भाकर दिली पण ती चटणी भाकर खाऊ म्हणजे पुराण जेव्हा आपण दाखला म्हणजे श्री कृष्णाला गोवर्धन उचलला सगळ्यांना ठाऊक आहे पण हा गोवर्धन काय उचलला तर जेव्हा गोकुळातल्या लोकांनी देवेंद्राला हवीरभाग देण्याचं नाकारलं पुराण कसं असत जेव्हा देवेंद्राला गोकुळातल्या लोकांनी भाग म्हणजे यज्ञाची आहुती दिली जायची तो आविर्भाग हा त्यांच्याकडे जायचा हा आविर्भाग द्यायचं नाकारलं म्हणून देवेंद्राने वरुण राजाला सांगितलं वर। आता आणि गोवर्धन उचलला तो श्रीकृष्णाच्या करंगळीवर तोडला की गोपाळांच्या काठ्यांवर तोडला आजही सांगता येत नाही पण आज, आज जसं श्रीकृष्णानं करंगळीवर गोवर्धन तोडला ती भूमिका बजावायला साहेब खंबीर असताना गोपाळांचे काठी होण्याचं तुम्हाला आणि मला हे इतिहास कधीही विसरणार नाही म्हणजे काल मी टीव्हीवर बघत होतो तेव्हा टीव्ही वर बघत असताना त्यांच्या नवीन कार्यालयाच नाव वाचून मला खरंच अनेक प्रश्न निर्माण झाले नवीन जो बंगला देण्यात आला आहे प्रतापगड ज्या प्रतापगडच्या लढाई दोन पात्र फार महत्वाचे आहेत माझ्या भावांना मा। तर प्रतापगडची लढाई जेव्हा झाली ना तेव्हा अफजल खान असा झाला होता अफजल आला अफजल खानाला फरमान सोडली जर आम्हाला सामील झाला नाही तर खरा दारावरून आगर फिरेल जर आम्हाला सामील झाला नाही तर तुमचं होतं नव्हतं सगळं माती विसरेल सगळी फरमान सोडली एक फरमान केलं उतरवणीच्या खंडोजी खोपले देशमुखांकडे दुसरं फरमान आलं कानोजी आले देशमुखांकडे कारीच्या खंडोजी देशमुख देशमुखांनी फरमान बघितलं खंडोजी खोपऱ्यांच्या अंगाला आणि सरळ खानाकडे चालते झाले आणि कान्होजी फरमान आलं कान्होजी छत्रपती शिवाजी महाराजांकडे आले आणि सांगितलं महाराज फरमानांची काय परवा तुमच्यासाठी वतनावर पाणी सोडायला हा महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास आहे आणि आज महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास साडेतीनशे वर्षांनंतर परमाणा समोर कंदोशी खोपऱ्यांचा नाही तर वतनावर हा आदर्श ठेवून आपल्याला पोहच म्हणजे अनेक जण सांगतात की कुरुक्षेत्र आपल्या अर्जुनासारख्या अनेक कार्यकर्त्यांची का का अवस्था झाली कुरुक्षेत्रामध्ये वातावरण जेव्हा निर्माण झालं जेव्हा युद्ध उभं राहिलं तेव्हा अर्जुनानं भगवंताला सांगितलं श्रीकृष्णाला सांगितलं माझा रथ दोन्ही पक्षांच्या मधोमध घेऊनच श्री रथ मधोमध दिला अर्जुनानं दोन्हीकडे बघितलं समोरच्या बाजूला काही गुरुस्थानी असलेली माणसं होती समोरच्या बाजूला काही रक्ताची नाती होती आणि अर्जुनाला मला धरून निर्माण झाले अर्जुनानं भगवंताला सांगितलं भगवंता माझं गांडीव धनुष्य करून पडेल की काय अशी अवस्था निर्माण झाली आणि सांगितलं ही लढाई नाते नाही ही लढाई गुरु शिष्याची नाही ही लढाई कर्तव्याची आहे ही लढाई लढाईची आणि अनितीची आहे ही लढाई धर्माची आणि अधर्माची आहे आणि जर उद्याच्या भवितव्याला उद्या जर लोकांचा लोकशाहीवर विश्वास बसणार असेल तो टिकावा असं आपल्याला वाटत असेल तर आदरणीय पवार साहेबांच्या साथीनं आदरणीय पवार साहेबांच्या सोपतीनं उभं राहणं तुमचा माझ्या प्रत्येकाचं कर्तव्य आहे कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी दिल्लीच्या दरबारात औरंग्यानं खिडक दिली होती छत्रपती शिवाजी महाराजांना तो तुम्ही आणि मी सांगतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी घालून खिल्लत स्वीकारली नाही ताटमान ना खिल्लत म्हणजे दोन हजार एकोणीस साली ही एक परिस्थिती वेगळी नाही नवीन नाही दोन हजार एकोणीस साली ही एक परिस्थिती झाली होती कित्येक कर, सहकारी सोडून चालले होते आदरणीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्यावेळी शिव यात्रा करत असताना सत्तर विधानसभेच्या निवडणुकीला त्याच पद्धतीने फिरत असताना एकच गोष्ट पाहिली ती म्हणजे या महाराष्ट्राचा या महाराष्ट्राच्या तरुणाईचा आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांवर असणारा विश्वास आणि हीच गोष्ट पुन्हा करण्यासाठी तुमच्या सगळ्यांच्या साथीची गरज आहे कारण हा इतिहास हा महाराष्ट्र या महाराष्ट्राची संस्कृती मानखाली घालणाऱ्यांची नाही तर लढणाऱ्यांची आहे या पुढच्या काळात दाखवून देऊ हा आपण सगळ्यांना अशा अपेक्षा आपल्या सगळ्यांकडून व्यक्त करतो आणि या संपूर्ण लढाई आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांबरोबर उभं राहणं हे आपलं कर्तव्य एकोणीस साली अनेक जण म्हणतात एकोणीस सहाची निवडणूक ही पावसातल्या एका सभेने बदलली अर्धसत्य माझ्या भावांना एकोणीस सालची निवडणूक पावसातल्या एका सभेनं बदलली नाही तर त्या पावसाच्या सभेत जो सह्याद्री उभा होता त्या सह्याद्रीचा भिजून सभा होत नाही पावसात भिजून इतिहास घडत नाही मनात आहे आणि हा विश्वास जागवण्यासाठी आपण सगळे कटिबद्ध होऊया हीच मला वाटतं नैतिक अधिष्ठान असलेलं स्वराज्य निर्माण करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आहे एवढीच भावना व्यक्त करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्रवादी